हॅलो फ्रेंड्स, तर आपण आज घरच्या घरी मसाला कसा बनवणार आहोत ते बघणार आहोत. तर आज मी मसाल्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला आता पुढील प्रमाणे दाखवणार आहे, तर ते तुम्ही बघा. तर इथे मी आप तेजपत्ता घेतलेला आहे आणि हे शहाजिरे घेतलेले आहेत आणि इथे मिरे आणि लवंग घेतलेली आहे. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही जास्त घ्यायचे जास्त पण घेऊ शकता, तुम्हाला जर असं तिखट हवा असेल तर. पण माझे मुलं छोटे असल्यामुळे मी थोडं कमीच घेतलेले आहेत. आणि बडी इलायची घेतलेली आहे थोडी आणि इथे कर्णपूर घेतलेला आहे. आणि एका पुडीमध्ये खसखस आहे आणि हे दालचिनी तेजपत्ता. आणि इथे मी दोन वाट्यामध्ये घेतलेले आहे. तर एका वाटीमध्ये मी डाळवं घेतलेलं आहे, एक वाटी डाळवं आणि एक वाटी धने. आणि एका प्लेटमध्ये हे मी खोबरं खोबरं घेतलेलं आहे. आणि हे खोबरं तुम्हाला हवे तसे तुम्ही तुकडे करू शकता, लहान मोठे. तुम्हाला जर बाहेरून गिरणीवरून जर करून आणायचं असेल तर तुम्ही याचे मोठे केले तरी चालतात, पण मी मी घरी छोट्या मिक्सरमध्ये काढणार आहे म्हणून मी याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आणि एका प्लेटमध्ये फूल घेतलेलं आहे. तर हे बघा, माझं एवढं सामान एवढं साहित्य घेतलेलं आहे मी. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही मिरच्या पण यामध्ये टाकू शकता, पण माझे छोटे मुलं असल्यामुळे मिरच्या मी टाकत नाही. मिरच्या जर टाकल्या तर चटचटीत होऊ शकते तुमचा मसाला. चला तर मग आता आपण याला भाजून घेऊ. आता इथं गॅसवर मी एक छोटी कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपण मसाले भाजून घेणार आहोत. तर आता हे मी थोडंसं गरम होण्यासाठी गॅसवर ठेवलेली आहे. आता सर्वात पहिले मी यामध्ये खसखस भाजून घेत आहे. खसखशीचा कलर जोपर्यंत थोडासा आता हे व्हाईट कलर आहे आणि लाल कलर जेव्हा होईल ना तेव्हा तेव्हा याला मग नंतर काढून घ्यायचं. तर आता हे कलर बदललेला नाही, तर बदलेपर्यंत मी याला भाजून घेत आहे. तर हे बघा, आता खसखशीचा कलर पूर्ण बदललेला आहे. आता याला आपण काढून घेऊ. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता आपण धने भाजून घेणार आहोत.
तर धन्याचंही असंच आहे, धन्याचाही थोडा कलर बदलेपर्यंत याला बा परतून घ्यायचा आहे. तर याला सारखं हलवीत राहायचं, नाहीतर हे करपण्याची पण शक्यता असते. हे बघा, धन्याचाही आता कलर बदललेला आहे. आता या धनेलाही मी काढून घेत आहे. आता इथे आपण शहाजिरे भाजून घेत आहोत. आणि सर्व जे मी क करून घेतलेले आहे ते सामानासाठी साहित्य करून जे घेतलं आहे ते सर्व वेगवेगळं करून घ्यायचं, कारण की चांगल्या प्रकारे भाजल्या जाते. आता मी बडी इलायची, लवंग आणि मिरे एकाच जागी भाजून घेत आहे आणि त्या यामध्ये थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेलामुळे हे चांगले भाजले जातात. तर आता कर्णफुलामध्ये सुद्धा तेल घालून मी भाजून घेत आहे. आता दालचिनी भाजून घेत आहोत. यामध्ये जर तुम्ही मिरची जर भाजून घेतली आणि टाकली तर अजून छान कलर येईल मसाल्याला आणि टेस्टिंगला पण छान होते. तर तुम्ही मिरची पण टाकू शकता. आता इथे मी तेजपत्ता भाजून घेत आहे. आता इथे तेजपत्ता भाजून घेतलेला आहे आणि आता इथे खोबरं भाजून घेणार आहोत. तर खोबरं घासते वेळेस खोबऱ्यामध्ये तेल कधीच टाकायचं नाही. तेल का टाकल्यामुळे आपण जेव्हा मिक्सरमध्ये काढतो तर ते त्याचं पूर्ण तेलच होऊन जाते खोबऱ्याचं. त्यामुळे याला अगोदरच्या ज्या आपण मसाल्यात भाजलं त्याचमध्ये कोरडं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं खूप चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं, जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत खोबऱ्याची टेस्ट चांगली लागणार नाही. तर पूर्ण त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता खोबऱ्याचा पूर्ण कलर बदललेला आहे. आता आपण याला खोबऱ्याला पण आता काढून घेऊ आता. तर हे डाळ हे डाळं आधीच भाजून घ्यायचं, पण माझ्याच्यानं राहिलं म्हणून मी थोडंसं लेट भाजत आहे. खोबरं भाजायच्या पहिलेच भाजून घ्यायचं असतं हे. तर माझ्या अशाच घरगुती किचन टिप्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, डाळ्याचा पण कलर बदललेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. आता हे दगडफूल भाजून घेणार आहोत आपण. तर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं भाजून घेण्यासाठी, तर तेलामुळे हे चांगलं भाजलं जाईल आणि याला जास्त हलवत राहावं लागते. याला जर आपण जास्त नाही हलवत राहिलं तर याचं कलर म्हणजे बदलल्या जात नाही आणि करपले एकाच जागी करपल्या जातं, त्याच्यामुळे याला जास्त हलवायचं. हे बघा, हे माझं दगडफूल पण आता भाजलेलं आहे.
हे बघा, आता मी सर्व हे भाजून घेतलेलं आहे ते जिन्नस. खोबरं पण बघा माझं किती लाल झालेलं आहे. रसच पूर्ण लाल होईपर्यंत तुम्हाला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही पण घरी नक्की हा ट्राय करून बघा, मसाला खूप टेस्टी लागतो. तुम्ही जर हा मसाला घरी एकदा करून बघितला तर विकतचा तुम्ही कधीच खाणार नाही. आता याला पाच मिनटं थोडंसं पाच किंवा दहा मिनिट थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. तर आता मी लगेच याला पाच मिनिटामध्ये थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. तर माझा मसाला हा तयार आहे. तर हे पूर्ण मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर हे असा होतो मसाला. आणि दोन तीन महिने घरामध्ये असं ठेवला तरी राहू शकतो. तर तुम्ही पण हा मसाला नक्की करून बघा. वाव, किती मस्त स्मेल येत आहे. तर घरी केल्यामुळे याची खूप स्मेल येत आहे. आपण जर दुकानावरून विकत आणलेला जो असतो त्याची स्मेल पण येत नाही. तर आता याला स्वच्छ धुतलेल्या भरणीमध्ये भरून घे येईल मी आणि नंतर हे तुम्ही पण असंच करा. आणि आवडला असेल माझा मसाला तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.